दुनियेमुळे नाती दूर गेलेली आहेत. नंदेशी, भाऊजाईशी, भावाशी बोलायला सुद्धा आपल्याला वेळ नाही. आई वडिलांशी बोलायला सुरुवात केली की शब्द फुटतात, परंतु घरातल्या रक्ताच्या नात्याशी बोलायला सुरुवात केली की शब्द कळत नाही काय बोलावं ते. कारण आई वडील एवढं जवळ असतात सर्वांच्या. सर्व नीट ऐका, बोलू नका. महिला वर्ग, महिला वर्ग कुणी बोलू नका, विनंती आहे. आई वडील इतक्या जवळ असतात, कारण जन्म देणारे ती मायबाप आहेत. तुमचा जेव्हा जन्म होतो ना, तेव्हा तुमच्या पुढं आता तुमचं नाव आहे, पण त्याच्या आधी तुमचं एक नाव असतं. काय असतं? गुड्डी, बबली, दीदी, छकुली, है ना? ही छकुली बबली अंगणात येते आई बापाच्या आणि काय करती? आई बापाच्या त्या अंगणाचं नंदनवन करते. पण जेव्हा मोठी होती ना, हीच बबली, हीच बबडी मोठी होती, आयुष्याचा वडिलांचा उंबरठा ओलांडून दुसऱ्या उंबरठ्याकडे जाती आणि दुसऱ्या उंबरठ्याचं, दुसऱ्या घराचं वृंदावन करते. म्हणून सुवासिनीच्या हस्ते वृंदावनाची पूजा केली जाते. म्हणजे वडिलांच्या घरी नंदनवन करते आणि वडील दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्या घराचं वृंदावन करते. अशा ह्या माय माऊलीचा जन्म हसता खेळता राहावा, त्यांना त्यांच्या आयुष्यातून थोडासा 1-2 तास विरंगुळा मिळावा म्हणून मी हा कार्यक्रम महाराष्ट्रभर करतो. तुम्ही गेल्या 3 तास, 2.5 तास जवळजवळ इथं थांबलेला आहे. मला जितकं शक्य होईल तितकं तुमच्यापर्यंत मी आनंद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं काही जण बरंच विसरून पण गेलेच ना घरचे. परंतु हे करत असताना, हे चालू करण्याचं कारण म्हणजे माझी आई. 18 वर्षापूर्वी वडील आम्हाला सोडून गेले देवाघरी आणि त्यानंतर जवळजवळ 4 वर्षे आई त्या दुःखातून बाहेर येत नव्हती. आणि मग मी विचार केला की असे अनेक महिला आहेत की त्यातून बाहेर पडत नाही, मग त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून सुरू केलं. आणि मी पहिला कार्यक्रम आईला घेऊन केला, तिच्यासमोर थोडी हसली आणि त्यानंतर आई डायरेक्ट 100व्या एपिसोडला नेली होती. 2 वर्षामध्ये 100 एपिसोड पूर्ण केले होते. तेव्हा जेवढं मॉब पहिल्या दिवशी होता तेवढं शेवटचे पण 100 दिवशी खूप मोठा मॉब डबल होता. म्हणून आईच्या आशीर्वादाने मी हा कार्यक्रम चालू केला. जे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये माझे यशस्वी होते ते सर्व आईला डेडिकेट करतो. आणि आई वडिलांची महती, आई वडिलांची पुण्य, कारण हाच आई वडील हेच बाप तुमच्यासाठी खूप जीव की प्राण असतो. वहिनींच्या वाक्यावर आलं, बापाचं नाव घेतलं की बापाच्या नुसतं शब्दाने सुद्धा काळजामध्ये काहूर माजतो. मी मला जमून अशी 2 शब्दामध्ये एक कविता तुमच्यासाठी लिहिलेली आहे, जी कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. बाप मुलीचं सर्व काय पाहत असतो, सर्व काय देत असतो. आणि त्या देत असताना त्याचं खरं मनामध्ये कालवेल कधी होती माहिती आहे? ज्या दिवशी तुम्हाला नवरदेव पाहायला येतो आणि नवरदेव पाहायला आल्यानंतर नवरदेव म्हणतो पसंत आहे आणि मुलगी म्हणते मलाही पसंत आहे, त्याच दिवशी बापाच्या काळजामध्ये धस्स होतं आणि बापाचं काळीज पहाडासारखा बाप पागळून जायला सुरुवात करतो आणि त्याच्या मनामध्ये चलबिचल चालू होती. मी दोन वाक्यांच्या मध्ये तुम्हाला सांगतो बापाचं मन कधी चालू होतं पागळायला आणि पिघळायला. आवाज बारीक करा. पोरीची पहिली पसंती आली, पोरीची पहिली पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं, है ना? पोरीची पहिली पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. का तर माझी चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत बाप खूप मन रडतं. हसरे खेळते बाबा, हसरे खेळते बाबा त्या दिवसापासून एकदम गंभीर होऊन जातात. पोरीला पाणी मागण्यापेक्षा स्वतः जाऊन उठून घेऊ लागतात. या घरातील चिवचिवाट, या घरातील चिवचिवाट आता कायमस्वरूपी थांबणार आहे. बापाच्या मनामध्ये कालवेल होती, या घरातील चिवचिवाट कायमस्वरूपी थांबणार असते. म्हणून का होईना तो बाप लेक झोपल्यावर तिच्याकडून बघत रडत असतो. देवाला म्हणतो अशी कशी लेक देवा, परमेश्वराकडे त्याचं अशी कशी लेक देवा माझ्या पोटी येते, नाव सुद्धा माझं ती इथंच ठेवून जाते. दिवसातून एकदा तरी मायनं जवळ घ्यावंसं वाटतं, दिवसातून एकदा तरी मायनं जवळ घ्यावंसं वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला मात्र नको वाटतं. बापाच्या हृदयातील ठाव ज्या दिवशी लग्न जमतं ना तेव्हापासून चालू होती, तुम्हाला दिसून देत नाही. प्रश्न पडतो उद्यापासून माझी चिमणी गेल्यानंतर बीपीची गोळी घेतली का असं मला कोण विचारेल? बीपीची गोळी घेतली का मला कोण विचारेल? जास्त गोड खाऊ नका म्हणून उद्या कोण कशाला रागवेल? एका अर्थानं पोरगी म्हणजे बाप समजून घेतो, एका अर्थानं पोरगी म्हणजे काळजी करणारी त्या बापाची एक आईच असते. एका अर्थानं पोरगी म्हणजे काळजी करणारी त्या बापाची आईच असते. पोटचा गोळा देणाऱ्याची, पोटचा गोळा देणाऱ्याची कहाणी मात्र खूप वाईट असते, कहाणी मात्र खूप वाईट असते. म्हणून ह्या बापाच्या परेंनी जसा दुसरा संसार थाटला, त्या आई बापाला मी तुम्हाला आधीच सांगितलं, दोन आईबाप दिलेले आहेत. जरी एक आईबापाला सोडून तर दुसरे आईबाप तुमच्यासमोर दारात स्वागत करायला उभे असतात. म्हणून त्या दुसऱ्या आईबापांना तेवढंच जीव लावा, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एवढाच मेसेज मी तुम्हाला या कार्यक्रमातून देतो. आणि दुसरा मेसेज मी देतो, माझ्या नवीन तरुण ज्या मुली आहेत त्या मुलींना माझा मेसेज देतो की काही किती शिका, किती पुढे जा, किती नाव कमवा, पण बापाची मान गावामध्ये खाली जाईल अशा प्रकारचं कृत्य कधी करू नका. एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि कार्यक्रमाच्या फायनलकडे जातो. धन्यवाद. सुरुवात आपली फायनल होणार आहे. काय झालं, रुमाल देऊ का काय? वहिनी रडत होत्या. चला, ह्या साईडला मी उभे केलं तसे उभे राहा. पाण्याच्या बॉटल आणा.